नमस्कार मित्रांनो, मी आता आलेलो आहे आंधळी या ठिकाणी, ज्या ठिकाणी बैलगाड्यांचं भव्य असं नियोजन झालेलं आहे. तर या ठिकाणी असणारे भाविक भक्त आहेत बाळूमामाचे आणि आपण या मैदानाची रूपरेषा किंवा मैदान कसं भरणार आहे किंवा काय नियोजन आहे हे सगळे या ठिकाणी जाणून घेणार आहे. तर मी या ठिकाणी विचारतो, या ठिकाणी एक बाळूमामाचे भक्त आहेत, तर काय सांगाल या मैदानाबद्दल?
हे मैदान आता भरलेलं आहे, ती बाळूमामाचा जन्मोत्सव आहे आज.
हां,
ते काल परवा दिवशी आम्ही ज्योत आणायला गेलतो, ज्योतीचं आज आगमन झालेलं आहे, त्याच्या संदर्भात हे मैदान भरलेलं आहे.
बर,
तर मैदानाची फाटी बिटी व्यवस्थित आहे, मैदानाला कुठला कुणाला गालबोट ही लागणार नाही. मैदान हे शासनाच्या नियमानुसार अटीनुसार होईल.
हां.
हे सगळे सहकार्य आहेत. अजून आमचे बाकी काही मित्रवर्ग आहे, त्यांच्या हिशोबानं सगळं मैदान व्यवस्थित होईल.
तर या ठिकाणी अजून एक सहकारी आहेत, त्यांना मी विचारतो की मैदानाची रूपरेषा कशी काय आहे.
मैदानाची रूपरेषा नियमाने प्रमाणे जे नियम लागू आहे शासनाचं ते पद्धतीने आमचं मैदान होणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की इथं वशिला हे कोणाचा चालणार नाही. आता आमच्या गावची समजा पळणारी बैलं तीन आहे ती, तरी पण आम्ही येणाऱ्या जी तरी शेर चिठी निघेल तिथंच पळणार आहे. जी जर समजा चुकून जरी आम्ही समजा एकामेकाला फसवून पळाल तर शिमी तरी जरी आली तरी तिथं 2 नंबर होणार नाही. बैल आमच्या तरी आम्ही दुसऱ्या मैदानात जातो, ते दुसऱ्या मैदानात असतं त्या पद्धतीनेच आम्ही सगळे नियोजन करणार आहे. आणि आमची जी सगळं जोडीदार किंवा वर्गमित्र म्हणजे जोडीदार हित आहे सगळी, ती सगळ्याची अपेक्षा एकच आहे की हिथं की आपल्या गावात पहिलं मैदान दुसऱ्या वर्षी भरतंय, गावात किंमत घालवायची नाही, ह्या पद्धतीने मैदान भरवणार आहे आम्ही. आणि इथं अजिबात 2 नंबर कोणाचं होणार नाही.
आणि आता जे लांबून बैल येणार आहेत ती त्यांच्यासाठी काय सोय केलेली आहे का इथं?
त्यांच्यासाठी आता संध्याकाळी जर समजा इथं मुक्कामी बैल आले तर आमची त्यांची राहण्याची जेवणाची सोय आम्ही करणार आहे. पण संध्याकाळी मुक्कामी इथं येणाऱ्या बैलाची ती सोय करणार आहे. पण सकाळची इथं आल्यानंतर पाण्याची वगैरे काय असणारी अडचण आहे त्यांची, ती आम्ही कमिटी बघणारच आहे.
बरं, इथं आता या ठिकाणी या मैदानावरती बऱ्याचशा गाड्या येतील, तर त्यांना व्यवस्थित अशी उपलब्ध जागा आहे का?
जागा देवाच्या पाठीमागच्या साईडला सगळी कुणी आणि मोरल्या साईडला बांधाय जागा अडचण अजिबात नाही, विहीर नाही, नाला नाही, काय नाही. 2 खांबा आहेत, त्या खांबाला आम्ही टायल्या वगैरे लावणार आहे, त्याच्यामुळं काय तिथं अडचणीचा विषय नाही.
आणि हा किती फुटाचा अंतर आहे या?
ही अंतर म्हणजे 800 775 दरम्यान ही आहे, पण आम्ही 750 775च्या दरम्यान कच्च्या करणार आहे.
बरं, आता या ठिकाणी अजून एक कार्यकर्ते आहेत, शरद ड्रायव्हर आंधळीकर, त्यांना विचारतो या ठिकाणी मी की मैदानाची रूपरेषा किंवा बक्षिसाचं स्वरूप कशा प्रकारचं आहे?
मैदानाचं बक्षीस 51,000 आहे पहिलं आणि 2 ढाली, 41 2 ढाली, 31 2 ढाली, 15 2 ढाली, 11 2 ढाली, 7,000 2 ढाली आणि 5,000 2 ढाली, असे 7 बक्षीस आहे ती.
बर
विथ क्वार्टर 2 नंबरची सीमेला गाडी उतरत तिला 2,000 आणि 2 ढाली देण्यात येणार आहेत प्रत्येकी.
बर, आणखी अजून काय सांगायचं?
आणि मैदानी गेल्या वर्षी झालं पूर्णपणे एकदम छान झालंय. यंदा बी होईल अशी अपेक्षा बाळगून सगळ्यांनी बैलगाडी मालकाने नोंद करून सहकार्य करावं.
बरं, आता मला सांगा, आता गेले 8 दिवस झाले भरपूर पाऊस झालेला आहे, तर या वर्षी काय पावसाचं काय वातावरण आहे का याच्यात?
या देवाचं वैशिष्ट्य असं आहे की गेल्या वर्षी बी पाऊस भरपूर होता, पण आड्याच्या वेळेस 4 दिवस आधी पाऊसच पडला नाही. आणि असं यंदा बी असं झालंय की 4-5 दिवस झाले इथं काय पाऊस बीस नाही, फाटी खडखडीत आहे आणि नॉर्मल उराटे चढाच रान आहे. आणि पल्ला 800 फूट आहे, पण ते तर आमचं चाललंय की 10-15 फूट कमी करायचं रान, कारण हे चढाची फाटी आहे.
बरं, आणि याच ठिकाणी आता हे दुसऱ्या वर्षाचं मैदान आहे, तर पब्लिक येईल बऱ्यापैकी, त्यांना जागा सोय आहे का?
पूर्णपणे दोन्ही साईडनं बसण्याची सोय, जागा सोय एकदम व्यवस्थित आहे. इथं बाजूला विहीर खांब काय कुठं काय नाही, फाटीत तुम्ही बघू शकता सगळं रान व्यवस्थित आहे. आणि फाटीची पूर्णपणे तयारी चालू झालेली आहे. काय राहिलेली अडचण दूर आम्ही करणार आहे 2 दिवसात.
किती तारखेला आहे नियोजन?
मैदानी 7 तारखेला आहे, येणारे 7 तारखेला आहे.
म्हणजे येणाऱ्या
लॉट आदल्या दिवशी 6 तारखेला 8:30 वाजता निघणार आहेत.
म्हणजे लॉट आदल्या दिवशी निघणार आहे आणि मैदान सकाळी किती वाजता चालू होईल?
मैदान सकाळी 8:30 वाजता 5 लॉट खाली जाणार आहेत.
8:30ला मैदान चालू होईल आणि किती वाजेपर्यंत संपेल?
आमचं मत आहे की 4:30 पर्यंत फायनल व्हावं, दिवसासाठी लोक आपले घरी जावं ते अशी आमची अपेक्षा आहे.
बरं, आणि या मैदानावरती आता मैदान जे भरणार आहे याच्या अटी व शर्ती काय आहेत त्या किंवा?
अटी म्हणजे जे अखिल भारतीय बैलगाड्यासाठी नियमानं अटी दिलेल्या आहेत त्या नियमानुसारच मैदान पार पडणार
आणि या मैदानासाठी तुम्ही परमिशन घेतलेलं आहे का?
आहे. परमिशन घेतलेलं आहे.
तर आता या मैदानावर जर ॲम्ब्युलन्सची गरज आहे,
ॲम्ब्युलन्स उपलब्ध आहे सकाळपासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत.
म्हणजे ॲम्ब्युलन्सची सोय आहे, त्यामुळे काही अडचण येणार नाही. मी अजून एक बरं, आता या मैदानासाठी अलाउन्सर कोण आहेत?
बरं. महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे पेडगाव आणि गणेश तांबे सातवडे.
म्हणजे हे दोघ जण या मैदानावर असणार आहेत व्यवस्थित.
झेंडा पण सोमनाथ जागृत पेडगाव आणि संजय काळे आंधळी नाना, ते दोघं पाहणार आहेत.
हा, दोघ जण. अजून काही विचारायचं? तर मित्रांनो, आंधळी या ठिकाणी टाकेवाडी आणि आंधळी रस्त्याच्या मध्ये संत बाळूमामांचं मंदिर आहे. त्या ठिकाणी बाळूमामांच्या जन्मोत्सवानिमित्त या ठिकाणी बाळूमामाच्या भक्तांनी मैदान भरवलेलं आहे. हे दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षी अतिशय व्यवस्थित आणि सुंदर असं मैदान पार पडलं होतं, कोणालाही कसल्याही प्रकारचा त्रास झाला नव्हता.
कोणाला हे झालं?
त्याच प्रकारे या वर्षीसुद्धा या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. तरी महाराष्ट्रातील तमाम बैलगाडा चालकांना, मालकांना, ड्रायव्हरांना माझी विनंती आहे की आपण सर्वांनी या मैदानावर यावं आणि या मैदानाची शोभा वाढवावी.
गेलता का नाही?
मित्रांनो, हे जे पाठीमागं तुम्ही बघताय ते बाळूमामा जन्मोत्सवानिमित्त मैदान भरवलेलं आहे आणि सुंदर अशी फाटी तुम्हाला पाठीमागं दिसते. या चारी बाजूला तुम्ही बघू शकता कशी फाटी आहे. कुठल्याही प्रकारची काय सुद्धा अडचण नाही. तरी सर्व बैल चालकांनी, बैल गाडा मालकांनी आणि ड्रायव्हर लोकांनी या ठिकाणी मैदानावरती यावं आणि या मैदानाचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो.